नमस्कार, Shri Swamisamarth. उजव्या सोंडेची मूर्ती घ्यावी की डाव्या सोंडेची? बाप्पाची मूर्ती निवडण्यापूर्वी हे नक्कीच जाणून घ्या. सोंडेच्या बाजूनुसार बाप्पाचे चार प्रकार ठरतात, पण नक्कीच डाव्या सोंडेच्या गणपती मूर्तीत आणि उजव्या सोंडेच्या मूर्तीत काय फरक आहे, चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. गणपती बाप्पाच्या आगमनाला आता अवघे 3 दिवस राहिले आहेत. सगळ्यांना घरात उत्साह संचारला असून साफसफाई, डेकोरेशन, बाप्पाच्या नैवेद्यासाठी लागणाऱ्या वस्तूंची यादी अशा कितीतरी कामांमध्ये सर्वजण बुडून गेले आहेत. गल्लोगल्ली ढोल पथक सज्ज झाली आहेत. बाप्पाच्या मूर्ती सिलेक्शनसाठी धावपळ सुरू आहे. दरम्यान गणपती बाप्पाची उजवीकडे सोंड असावी की डावीकडे असावी असा अनेकांना गोंधळ पडला आहे. पण नक्की डाव्या सोंडेच्या गणपतीच्या मूर्तीत आणि उजव्या सोंडेच्या मूर्तीत काय फरक आहे जाणून घेऊया. गणपती हा सर्व दुःखाचा हर्ता मानला जातो. कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला पूजेच्या प्रारंभी गणेश पूजन होते. साधारणपणे बाप्पाच्या बहुतांश मूर्त्याची सोंड डाव्या बाजूला असते, पण काही मूर्ती अपवादात्मक असतात. काही मूर्त्याची सोंड उजव्या बाजूलाही असते. याबाबत अनेक समज आहेत. सोंडेच्या बाजूवरून ठरतात चार प्रकार. सोंडेच्या बाजूनुसार बाप्पाचे चार प्रकार ठरतात. गणपती बाप्पाच्या सोंडेचे उग्र उजव्या हाताला वळलेले असते तर तो सिद्धिविनायक मानला जातो. तर सोंड जर डाव्या हाताकडे वळलेली असली तो ऋषिविनायक असतो. सोंडेचे टोक जर उजव्या हाताकडे वळले असेल तर तो गणपतीला बुद्धी विनायक म्हणतात. तर सोंडेचे टोक डाव्या हाताकडे वळलेले असेल तर तो शक्तिविनायक मानला जातो. सिद्धिविनायक मोक्ष सिद्धीसाठी ओळखला जातो. सोंडेचे उग्र उजव्या बाजूला असणारी मूर्ती सिद्धिविनायकाची मानली जाते. सिद्धिविनायक हा मोक्ष सिद्धीचा प्रत मानला जातो. त्यामुळे त्याची काही विशिष्ट प्रकारे आराधना करायची असेल तर उजव्या सोंडेचे गणपती पूजला जातो. षोडशोपचार पूजा करत असताना काही नियम पाळावे लागतात. उजव्या सोंडेचा गणपती कडक स्थितीचा असतो असं मानलं जातं. त्याच्या पूजा अडचणीत अनेक नियम पाळावे लागतात. ही मूर्ती पूजेत ठेवणाऱ्याने विशेष काळजी घ्यायला हवी असं सांगितलं जातं. या मूर्तीची पूर्णपणे सोवळ्यात पूजा करावी लागते. गणेशाचे आवडता रंग लाल असल्याने पूजा करणाऱ्याला लाल वस्त्र परिधान करून मूर्तीवरही लाल रंगाची फुले वाहण्यास सांगितले जाते. ज्या घरात उजव्या सोंडेचा गणपती आहे त्या घरात दार कधीच बंद करू नये असं जाणकारांचं मत आहे. शास्त्रानुसार उजव्या सोंडेचा गणपती बाप्पाचे सोंड उजव्या कोणत्या बाजूला आहे हे शरीरातील नाडी पूजनाचे हे प्रतीक समजलं जातं. जेव्हा गणेशाला त्याच्या सोंडेने उजव्या बाजूला चित्रित केलं जातं तेव्हा ते इडा नाडीचे प्रतिनिधित्व करते. हिंदू पौराणिक कथानुसार मानवी शरीरात ही नाडी 3 मुख्य ऊर्जावाहिन्यांमध्ये एक समजली जाते. ही नाडी शरीराच्या डाव्या बाजूला आहे. ती चंद्र, स्त्रीशक्ती आणि ग्रहण क्षमता ऊर्जाने या गुणांनी जोडलेली असल्याने सांगितलं जातं. गणेशाची सोंड उजव्या बाजूला असणं म्हणजे ऊर्जा संतुलित आणि सुसंवाद शांतीचं प्रतीक समजलं जातं. डाव्या सोंडेचा गणपती काय दर्शवतो? डाव्या सोंडेचा गणपती हा पिंगळा नाडीचे प्रतिनिधित्व करतो, जी मानवी शरीरातील इतर मुख्य ऊर्जा वाहिन्यांपैकीच एक आहे. शरीराच्या उजव्या बाजूला असणारी ही नाडी सूर्य ऊर्जा आणि कृती यांचा समन्वय साधणारी तसेच तर्क या गुणांनी जोडणारी आहे. असं म्हटलं जातं की डाव्या बाजूला असणारी सोंड ही बुद्धी आणि ज्ञानाची शक्ती दाखवते असं मानतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.